हॅलो, आज आपण भेटायचं म्हणजे भेटायचंच. हा
हॅलो हॅलो, आज मकर संक्रांत आहे, त्याच्या निमित्ताने आम्हाला बाहेर पडायला भेटतंय आजच्या दिवस. आज भेटायचं म्हणजे भेटायचंच, काही झालं तरी.
हॅलो, एक वर्ष झालं आपण भेटून, भेटायचं कुठं? ओ प्रियंका ताई सांगाव भेटायचं कुठं?
हा, तिथं मंदिराच्या पाठीमागं, मंदिराच्या पाठीमागं भेटायला, तिथं भेटू आपण. हा हा भेटू ना, भेटू
ठेवू ठेवू, आम्ही पण सांगत नाही कोणाला. चला जाऊ आपण, कुणी बघितलं नाही ना आपल्याला?
भेटू, चल चल चल.
नाही कुणी बघितलं, चला.
नाही
अगं आजी आजी, अगं ते प्रियंका मामी पूजा मामी त्यांचं लपड माझ्या डोळ्यानं बघितलं आज.
काय झालं? अरे देवा, आता काय करू, काय सांगू या जगाला, कोणत्या तोंडाने सांगू की माझ्या सोनाले चांगल्या त्या ल सांग.
थांब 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 थांब, अगं त्यांचं लपड अजून पकडलं नाही, पकडायचंय.
काय झालं? कवा सांगायचं मग? असा मी घाबरली घेत किती मरणाची.
अगं मी त्यांना फोनवर बोलताना ऐकलं, म्हणत होते आपण मंदिरामागं भेटू, वर्ष झालं भेटलेलो, मकर संक्रांतीलाच बाहेर निघता येतंय, भेटू भेटू असं म्हणत होत्या.
हा हा खरं.
हा
आता बघतीस त्यांच्याकडं, त्यांचा जा झाला चांगला त्यांचा. कुठं कुणाला भेटायला जाते ते, कोणत्या मंदिरात व्यवसाय जाते त्या. मी जाऊन दिलं तर त्या जाते ना, मी नाही जाऊन दिलं त्या काय जात. चल आपण जाऊ, चल दोघं, चल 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 मला दाखव कुठे आहे ते, चल कुठं जाते ते भेटाय.
नको नको मला नको, तुझं माझ्या अंगावर नको.
बघतीस त्यांच्याकडे आता चांगलं पदर खाऊन जाते.
चला एकदाची आजी गेली, अंगावचं वजन कमी झालं.
बाई आवराय मला उशीरच झालाय. प्रियंका ताई वाट बघत असते, जाते मी आता. आता माझी झाली सगळी तयारी, खण घेतलाय, तीळ घेतले, चुडो पाटलं, हळद.
झालं का ग पूजा? तू काय काय घेतलं?
हा झालं, मी तीळ घेतले, चुडो पाटले घेतलेत, हळदी कुंकू खण. तुम्ही आज लयच भारी दिसताय अहो ताई.
तू ते तू पण लय छान दिसते, माझ्यापेक्षा काय क- कमी आहे काय दिसायला?
आई असं दे की हो, मी हायच दिसायला चांगली.
अगं पूजा चल लवकर, ते आपली वाट बघत असन, नाहीतर आणखीन काहीतरी विघ्न यायचं मध्येच.
हा हो, चला चला जाऊ.
हा चल लवकर चल.
होय ग, एवढे दिवस आपल्याला आपल्या सोना फसवत होत्या काय ग?
हा अहो मला पण विश्वास बसत नव्हतं, पण शंभूने सांगितलं म्हणून मला खरं वाटायला लागलं. आता बघूच कसे जाते ते, व्यवसायाला त्यांना जाऊन द्यायचं नाही.
जाऊन दे, आतपासून सोना कशा बाहेर जात्यात तीच बघतो, दारच लावून घेतो.
घ्या घ्या दार लावून घ्या, त्यांना बाहेर जाऊन द्यायचं नाही.
हा, नाही जाऊन देत.
हा आता येतानाच व्यवसाय जाते नाच, आता आपण जाऊन. हा जाऊन.
बघतो बघ बघ.
अयो आत्या, तुम्ही अजून ओळखलं ओळखलं नाही, नटलं फुटलं काय नाही.
मला कोणाला भेटायला जायचं या? तुम्ही व्यवसाय जाताय का कोणाला भेटायला जाताय या? तुमची कारस्थान सगळं मला माहिती झालंय की काय आहे ते.
अहो आत्या, आज मकर संक्रांतीचा सण आहे की, देवाला चाललोय की.
कस देवाच्या खाली आणि व्यवसायाच्या खाली जाताय कोणाला भेटायला, मला सगळं तुमचं कारस्थान कळलंय की.
अहो आता आम्ही देवाला जातोय, अहो भेटाय नाही जात कोणाला.
आज
देवाला नाही काय नाही ती सांगते ती खरं. तुम्ही आपल्या नीट आतमध्ये व्हा बरं, अजिबात जायचं नाही.
व्यवसाय व्यवसाय जायचं नाही.
अहो आज सण आहे, सगळ्या
कोण
सण असो
बायका इथे येतात.
असो नाही तर काय असो, जायचंच नाही.
सण असो ना तर काय बी असो, हो चालतं तुम्ही घरात, अजिबात जायचं नाही कुठं.
बघा ना,
नाही म्हणल्याला कळतंय ना, जावा. आला नाकावर राग, राग तर लय नाकाच्या शेंड्यावर झिंकारा लगेच येतो या.
अगं पूजा, काय झालं रडायला तुला? ए ए बेडा बाय, का रडतेस? हा, तिकडे सगळ्या बायका उसून आल्या आणि तू इथे रडत बसली घरात, काय झालं?
मी पण आले असते वसून, आत्यांनी नाही जाऊ दिलं.
आत्ता काय झालं आत्याला? एवढ्या चांगल्या कामासाठी कसं आडवेल बरं आहे? काय झालं
जायचं नाही म्हणले वावसायला.
असं म्हटली का? ठीक आहे, नको रडू, काळजी करू नको, मी आईशी बोलून घेतो. हा, आलोच मी.
अरे ते- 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 ते आईला सकाळ. ए, अगं खित का रडत बसली? संध्या बाया उसून माघारी आले की पाक, तू अजून तयारी का रडते? रडा काय झालं ग? हा
जायचं होतं ना, पण आज त्यांनी कुठं जाऊन दिलं मला.
हो, आय काय म्हणली?
आत्याला काय काय बोलत होत्या.
आयला का तू काय माघार बोलली का आईला?
नाही,
मग असं चांगल्या कामाला आज मकर संक्रांत नका असं व्यवसाय जाताना अडवायची आई काय म्हणली?
आत्यानं आपल्याला काय काय बोलत होत्या बघा जाऊन काय म्हणतात ते.
बरं टेन्शन घेऊ नको, तुला व्यवसाय जायचंय ना, नवरा अजून जिवंत आहे, तू टेन्शन घेऊ नको. धर ये धर, मी आईची समजून काढून येतो. तू व्यवसाय जाणार म्हणजे जाणार, शब्द देतो तुला. रड नको, असे रड नको, बस डोळपूस. आईला स थांब, मी आलो आईची समजूत काढून. कसं काय बरं असं आईने काय
कार पोरांनो का आला या?
काय अगं आहे ते प्रियंका किचन मध्ये रडत बसली या.
काय झालं तिला रडायला?
पूजा पण रडत बसली बेडरूम मध्ये, काय झालं?
आता काय झालं तुलाच माहित आहे की अगं.
काय झालं पण नक्की रडाय त्यांना?
अगं आई आज मकर संक्रांत आहे, समजा गाव उसून यायला लागलं माघारी.
त्यांना का पाठवा नाही तो?
चांगल्या सणाला तू काय उगा आडवं येते या?
नाही लावायचं त्यांना व्यवसायाला.
अगं पण का नाही लावायचं काय?
नाही म्हणजे नाही.
तो असं काय झालं या?
तू तुम्हाला सांगितलं तुम्हाला झटकाच बसन
मी सांगितलं असतं बरं का, पण माझी भाकरी पंचायत होईल काय.
हा
आणि तुम्हाला जर त्या पोरीला लावायचंच असलं
हा
तर आमचं तोंडच बघू नका मग.
वावसाला तर तुम्ही दोघांनी माझं तोंड बघायचं नाही.
होय हो.
हा
सवरणे चल कुठं बरं नाही, तुझा तू बघ तिकडे काय झालं काय सांगू तुला.
अरे पण झालं काय? अरे झालं काय तरी सांगा की, म्हणजे आम्हाला माहिती आहे काय.
हो, नक्कीच काय तर घोटाळा दिसतोय बाबा.
आहे का डोक्याला ताप येणार घेण्या देण्याची हा.
बस इथं बाबा आईच्या गावात.
काय ऐकाय तयारच नाही बघ.
अरे काय करावं आता, आई पुढं कोण गेलंय का घरात? हा आपण जाणार का? परवडेल का आपल्याला? काय करायचं सांग बाबा.
माझं डोकं पडलंय बंद. आपा पण ऐका नाही, आई पण ऐका नाही.
हम्म हा.
काय दाजी,
तुझ्या आईच्या गा गावात पाय तुझ्या एवढा धचकी ना माकड उडी अंगावर टाकली आणि टाकली. काय दाजी म्हणजे बहन रडत बसली तिकडे खोलीमध्ये. जायचंय तिला सक्रातीला वावसायला, पण तिकडे आमची आई जाऊन द्याय ना ना.
अरे
काय राव दाजी, माझी चेष्टा करताय पण तुम्ही टेन्शन मध्ये असतोय. तुम्ही अख्ख्या जगाला टेन्शन मध्ये लावलं.
ए बोल्या, आज आहे मकर संक्रांत. माझी बायको बसली तुला सांगतो तिथं किचन मध्ये रडत.
माझी बसली बेडरूम मध्ये रडत.
आई काय जाऊन द्याय नाही, आईच्या पुढं पाक लोटांगण घ्यायचा वेळ आला.
नक्की झालंय काय ती पण कळ नाही. आणि कसं पण करून बायकांना आम्हाला सक्रातीला वावसालायचं. शेवटी कसं आहे, बायकोच्या खुशीमध्ये आमची खुशी राह, नाहीतर कसं संध्याकाळची पंचायत.
आणि आई काय ऐकतच नाही बघ किती सांगितलं तरी.
मग काय
आ, मग एक काम करा की आईला लावा पंढरपूरला.
त्याच्या
पंढरपूरला लावून आम्हाला लावून वनवासाला त्याच्या आईला.
ती आमची आई जायची वय पंढरपूरला, अख्खं घरदार पंढरपूर सोडून येईन की, पण ती जायची वय पंढरपूरला आईला लाव म्हणे.
हा
अरे बायको लय जीव आहे बघ बोल्या माझा, तिचं रडल्यालं हे दुःख बघू मला लय वाईट वाट. काही करून मला बायकोला व्यवसाय लावायचंच आहे. मकर संक्रांत रे अख्ख्या बाया वसून येते त्या.
काय करू,
हो बायको तिथं रडत बसली या किचन मध्ये.
काहीतरी आयडिया दिगाड्या बोल्या.
हा आले आयडिया. मग एक काम करा की बायकोच्या ऐवजी तुम्ही घाला साड्या आणि बायकांना लावा तिकडे व्यवसायला.
काय
आणि आम्ही काय करू?
साड्या घालून बसा की तुम्ही इथं.
रडत?
आ मग
आयला होईल का आपण पदर घालून बसलो तर कुठे ओळखेल?
अरे लका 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 बरोबर बोल्या म्हणतोय ती.
अरे वा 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 बोल्या
बोल्या अरे बरोबर आहे, मी काय म्हणतोय बोल्या म्हणतोय ती पण
योग्य आहे. आता आपण घालून बसतो साडी आणि तुझी इथनं लाव आता काडी. हा जा माझी घेऊन गाडी.
नाही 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 नाही
सहा सात आठ नऊ दहा हे वीस रुपये. जा गोळ्या बिस्किट खा. हो जास्त टेन्शन.
आयडिया सांगितल्याबद्दल आमच्या बायकोचं सुख आता तुमच्यामुळे येतंय.
जा
हा
काय राव दाजी.
होय तिकडे दाजी.
ए आम्हाला तयारी लागू दे आता, साड्या फिड्या घालतो आम्ही.
हा आयडिया सांगितली, बायको नाही दिली दुसरी करून.
चला प्रियंका, अगं आता रडायची काही गरज नाही, आता सरळ ताट उचलायचं आणि देवळावर जायचं.
पण कसं जावं?
कसं मी समधी तयारी केली आणि तुझं आता हे बघ, इकडं बघ तरी एकदा
हे काय केलं तुम्ही?
काय केलं. अगं हे तुझ्यासाठीच मी केलं या, म्हणजे आत्या तुला जाऊन देत नाही ना व्यवसाय, आत्याच्या नजरेत फक्त तू घरात कोंडलेली पाहिजेत. हा तर आता तुझ्या जागेवर मी ही ताट घेऊन तुला सांगतो बसणार, म्हणजे आत्याला वाटणार की बाबा प्रियंकाच बसली आणि तू कुठं असेल देवळात.
हा
तो तुझ्या मग आता काय झालं रडायला? आता काय झालं रडाय? हा
मला माहीतच नव्हतं तुम्ही माझ्यासाठी एवढं पण करता म्हणून, एवढं प्रेम आहे तुमच्यावर.
प्रेमासाठी रडती वय? अगं तुझ्यासाठी काय, अगं ही दोघांची जोडी आहे आपली, तुझ्यासाठी काय पण कर. बरं आता रडाय पडायचं नाही, आता डायरेक्ट ताट घ्यायचं हातामध्ये उचलायचं आणि डायरेक्ट मंदिर गाठायचं. जा, उशीर झालाय, आधी टायमिंग झालाय, बाया समजा उसून यायला लागल्या.
ए पूजा, अगं तुला आता रडायची काय बी गरज नाही बघ. पूजा, तू आता देवाला वावसाला जाऊ शकते. जा ताट घे आणि जा सक्रातीचं बायांना कुकू लावून या.
मी जाणार कसं वावसायला?
अगं कसं जाणार म्हणजे कसं? अगं माग तरी बघ. अगं बघ ग माग.
अयो
मी आता आईला असा चकवा देतो, आईला कळलं पण नाही पाहिजे प्रियंका बसली का सोमा बसलाय. जा जा जा, उशीर लावू नको, मी बाकी समजा हँडल करतो, जा.
अहो पण आता काय बोलते की?
आ त्याला मी हँडल करतो समजा, तू जा तिकडं. पांडूनी पण तिची सेटिंग केली, जा जा तू. आणि बायकोसाठी काय पण मी आहे तोपर्यंत भिवू नको. आता आई आईला कसं हँडल करायचं ते मी बघतो आता.
अगं तुझ्यासाठी घातली पूजा साडी मी. म्हणजे कसं तू सक्रातीला जाऊन बायकांना बसून तुझा सक्रातीचा कार्यक्रम पार पाडून घरी येशील आणि तुझ्या मनासारखं होईल सगळं. तुझ्या प्रेमापोटी केलंय बाई. हा म्हणजे आत्याला पण संशय येणार नाही आणि तुला पण काय वाटणार नाही. तू जा, मी तुझ्या जागेवर बसतो. आत्याच करतो मी मॅनेज काय करायचं तर. तू जा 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 जा. हम्म.
जाते.
बाई किती अवघड असते साडीत राहायचं. ए पिवडे दार लाव ग आणि आजीला सांग नको मी इथं आहे हो. हा.
होय ग पूजा, आज आपल्या नवऱ्यांनी आपल्यासाठी साड्या घातल्यात.
हा
मला तर ना विश्वासच बसत नाही बघ.
हो, आपल्या नवऱ्यांनी साड्या नसताना घातल्या तर मकर संक्रांत आपली झालीच नसती.
मला तर वाटतं ह्यांचं कोणतरी कानच भरल्यात बघ.
हाव, असू दे, आपल्या माग पाठीमाग देव आहे आपल्या.
अगं पण आपल्या आत्याला काय झालंय ग नेमकं आज?
काय माहिती अहो काय झालं.
होय का आय, माम्या कुठे आहेत?
का र? आहे ते घरात.
कुठं?
घरात. अरे मग अशी पांडून सोमान आली होती, मला म्हणली आई व्यवसाय जाऊ दे, मी जाऊन देत असते वेदांना.
मला नाही विश्वास, तू कोण ठेवला असं दाखव बरं.
हा हे मी कोंडून ठेवल्या त्या घरात. आणि चल बरं दाखवते तुला घरात आहे त्या का नाही त्या.
चल.
किती इवळ्या आणि चावळ्या तर अजिबात मी त्यांना जाऊन देत नसते व्यवसायाला. हा
देवा, आमच्या आत्याला ना आमच्याबद्दल झालेला गैरसमज निघू दे आणि आमच्या आत्याला चांगली बुद्धी दे आता.
होय ग पूजा, अगं आपली मैत्रीण किती दिव किती वर्षात ना आपल्याला भेटा यायची होती, पण तिला पण बघ ना आता आपण नाराज केलं.
हा अहो नाही, मी सांगितले फोन करून तिला, आमच्या आत्या काय येऊ देत नाहीत म्हणून आम्हाला.
बघ बघ शंभव, अन कोण पूजाला कोंडून ठेवलंय का नाही?
होय, <laughs> खरंच आहे, ठेवलंय कोणून ठेवलंय. अ मामी कस काय चाललंय?
नको रडायला लागले त्या, नको आता हे करू पालू करू.
अगं ती मैत्रीण अशी ती घरी जायला बसली या.
हा हो, चला मग जाऊ आपण.
बघ बघ शंभू बघ, तुम्हाला व्यवसाय गेले त्या हाय का नाही घरात कोंडून ठेवली तिला म्या प्रियंकाला.
हाय. होय मामी, संक्रांत कशी चालली?
चला आपलं बघ, मोठ्याने रडायला लागली. चला.
प्रियंका, पूजा आहेत का नाही घरात? मी आली.
अय कोण आहे ग तू?
अहो मी त्यांची मैत्रीण आहे लय जुनी.
काय तुझं काम आहे इथं?
अहो त्यांचा सकाळी फोन आलता की मला व्यवसायाला जमायचं नाही, त्यामुळे मीच आले, म्हणलं हळदी कुंकू लाव.
बरं बरं, हाय ते त्या खोलीत हळदी कुकू लाव आणि पटकीन माघारी जा, लय वेळ बसून इथं.
बरं हा बरं बरं. प्रियंका, हाय हाय. प्रियंका झोपली काय? प्रियंका, अरे प्रियंका,
अगं बया बया बया, कोण आलं डायरेक्ट घरातच व्यवसायाला?
अगं अगं मी तुझी मैत्रीण.
बया बया, अग अग बया, एवढं माझ्या नशिबात व्यवसायचं आहे का?
अगं दमाने दमाने, अगं तू व्यवसाय का नव्हती आली? का काय झालं?
आता माझी सासू तसली खंडूस तुला माहित नाही होय तेव्हा
होय अगं दिसलीच मला तशी वाटली.
दिसली का? आता काय कर, लय उशीर लावू नको, चल पडदिसनं लावून घे.
अगं अगं थांब तर, तो पदर का घेतलाय?
अग अग माझी सासू माहिती तुला, नवीन माणूस घरी आलेला अजिबात खपत नाही बघ, लय माणूस गाणी या
दिसली बाया ती तर.
दिसली ना तुला कळलंच नसतं बोलल्यावर ना.
बर अगं कोण नाही पदर तरी काढ, मला कसं भावसू मी?
नाही ती आत्याने सांगितले ना पदर घ्यायचा नाही, कुणी पण येऊ दे, नाही तर ओळखू येईन. हे बघ घे लवकर.
बर मला वेगळंच वाटते, बघू ते तोंड तरी.
हा अगं नाही तसं नको, घेतलं घाल हात लाव.
बर अगं हा हा
हा लाव, हा लावलं का? हा लावलं का? आणि ते घे तिळगुळ, हा तिळगुळ घे आणि गोड बोल.
हा दे दे. हा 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 दे.
हा चल आले दे एक
अगं ते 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 दसऱ्याला असतं.
दसऱ्याला असतं बाई.
हा
बया हो का असंच माझं होतंय. मी कधी पण मिठीच आणते, मला वाटतं दसराच आहे.
बर बर
शिमगा असो, दिवाळी असो, नाही पाडवा असो, नाही बाबूचा असो, मला दसराच वाटतो.
बर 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 असू दे. नाही नाही दसऱ्याला असतंय ते, आता नसतं.
बर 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 ठीक आहे. आणि जा तू सासू यायच्या आधी, नाही तर माझं काय खरं नाही.
बरं आहे ना तुला?
हा बरे बरे.
बर बर येऊ का? लय दिवसात ना आलती, म्हणलं तोंड बघाव.
कोण म्हणते?
अगं म्हणलं पूजा कुठे?
ते घे घे नव्वद एकवीस चाळीस डबल.
हा अगं अगं काय म्हणते, नंबर नाही. पूजा कुठे आहे? पूजा
मला वाटलं मोबाईल नंबरच माझा मागते आणि मी पण काय एडी म्हणायचं बया.
नाही नाही पूजा कुठे? ते असू दे असू दे.
पूजा म्हणते वय, पूजा आहे त्या घरात, जा जा.
बर बर येऊ का?
हा हा जा, ये ये.
चालतंय.
भैया काय होत? पूजा कशी बसली तिकडं, प्रियंका झोपली. पूजा अगं काय झालं? अगं रडाय काय झालं पूजा?
अगं माझ्या सासूने मला कोण ठेवलं ग?
अगं पण का कोणलं काय केलं तू असं?
तू कोण आहे?
अगं मी तुझी मैत्रीण सकाळी नाही का फोनवर बोललो?
मैत्रीण? अगं मला बरं,
अयो अगं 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 रडाय काय झालं?
अगं तुला काय सांगू, माझं दुःख कुणा पुढे मांडू?
अगं दमनी माझ्या पुढे नको मांडू,
साडेसाती लागली माझ्या माग, गळ्यात कंठ दाटून आला, कुणाच्या तरी गळ्यात पडून रडायचे मला.
माझ्या नको गळ्यात आणू, माझ्या नको पडू. अगं अगं मग हा मग
माझा चेहरा खराब झाला, मी मेकअप केल्याशिवाय कुणा माझं तोंड दाखवत नाही ग.
अगं मी पण पोरगीच आहे, त्याला काय झालं? मैत्रीण आहे तुझी.
नको बीचील, इथूनच लाव, काय लावायचं ते घे.
बर बर.
कुठेस तू?
अगं अगं खाली खाली खाली.
इथेच का? घे
अगं ना माझं अयो अगं टोचलं मला काहीतरी, केसात गेलं काय बोट?
लाव. नाही, ती दाढी आली.
दाढी कशाने आली?
सासूने पार्लरला जाऊ दिलं नाही, तीन तासाला कोंडून ठेवले.
तीन तासात?
लॉकडाऊनचा परिणाम, तासा तासाला फुटते पार्लर नसल्यामुळे.
बर बर. प्रियंका तशी पूजा.
आप्पा, मम्मीला आणि अ, काकीला का आजीने कोंडून ठेवलंय?
हा शेपारल्यात ती म्हण कोणलं तुला नाही माहित काय?
आज मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलती, एक वर्षातून गेलती. मला तर ओळख सुद्धा दाखवली नाही, पाहुणचार केला नाही. आणि मला तर काहीतरी डाऊटच येतोय, आवाज सुद्धा गड्यावानी येत होता. चला बघते काय होते ती, भेटल्या तर भेटल्या. अयो प्रियंका पूजा इकडं आणि ह्या इकडे म्हणलं मी घरी हळद कुंकू कुणाला लावलं? अय प्रियंका पूजा तुम्ही इथं?
अयो सुटी.
बरे का?
हा बरी की.
अयो देवच पावला म्हणायचं, मैत्रिणीचं नाव घेतलं आणि मैत्रीण पुढं तवर.
अगं ते जाऊ दे, पण तुम्ही इकडं म्हणलं घरी कोण येतो? अगं हसाय काय झालं?
हिचा नवरा आणि माझा नवरा.
गप काहीतरीच. अगं साड्या घालून येते.
काय सांगू तुला त्या साड्याची गंमत लय मोठी आहे. चल बाहेर तुला सांगते मी.
बर चल चल, साड्या घालून नवरा काय म्हणती?
चल बाहेर सांगते तुला सगळं.
भैया आम्ही घरी गेलतो की पण तुझ्या म्हणजे अशी भानगड आहे काय? होय ग, मी तुमच्या सासू काय तुमच्या डाऊट घेतात काय?
हम्म.
पण होय तुम्ही तसं नाही तर मला माहिती आहे की, पण सासू डाऊट घेते.
अयो अगं स्वीटी, मला तर वाटतंय माझ्या सासूतून नक्कीच कोणतरी कान भरत असणार आहे बघ.
हम्म होय.
अगं म्हणून तर तुला फोन करून सांगितलं होतं भेटायला जमणार नाही यायला. तू रागवली नाही ना आमच्यावर?
हा हा नाही नाही त्यात काय आता भेट झालीच की इथं.
हा हा
पण होय गो तुमचं नवरा लय देव माणूस. अगं त्यांनी तुमच्यासाठी साड्या घातल्या, मी तर विषय आश्चर्य झाले बाबा. तर ही तर तुझं सासरा आहे ना?
अयो आपा, अयो आता आमचं काय खरं नाही स्वीटी.
इकडं
आता आप्पा घरी जाणार, आमच्या आत्यांना सगळं सांगणार, आमच्या नवऱ्यांचं पितळ उघडं पडत असतं आता.
आमचं पितळ सगळं उघड पडणार.
बरं ऐका ऐका ऐका, थांबा, घाबरू नका, थांबा. मी आहे ना, मी सगळं सांगते तुमच्या सासूला. थांबा, चला जाऊ द्या आपण, चला तुम्ही मायवर चला.
अगं पण
अहो, मी आहे, मी आहे, चला चल चल चल.
सवरले इकडे पोरी कुठे आहेत? पोरी कुठं घरात?
अहो आहे त्या घरात, घरात मी कोंडून ठेवले त्या घरात आहे ते की.
पोरीच आहेत का पण त्या?
हा आहे ते घरात ठेवलेले.
काय पोरी घरात कोंड्यात म्हणते, म्या पोरी देवळा बघितल्यात मागाशी.
अहो घरात मी माझी देखील मी घरात कोंडून ठेवले, त्यांना बसविले घरात, दार लावलंय.
बघ बरं आहेत का काय?
आणि चला बरं बघायला.
चला बरं, पोरींनी मला बघितलं माझी करते का खायची पंचायत? बघ तुझी तू.
हा जाते बघते.
हा बघ.
तिथं मला म्हणलं पूर्ण मी देवळा बघितलं, मग इथं कोण झोपलं या?
अयो आई कस काय इकडं आली?
इथं कोण झोपलंय?
अरे आता काय खरं नाही, मी गवतो माझं पितळ उघडं पडत.
प्रियंका, ए प्रियंका, ए प्रियंका, अगं तोंड दाखव तुझं मला.
आता आता बोला की काय बोला की आत्या.
प्रियंका अगं उठ, अगं उठ की अगं, अगं तिकडे तिकडे तोंड कुठं दाखवते, तोंड दाखव मला.
अहो आत्या, अहो आत्या काय?
अगं प्रियंका इकडे बघ की माझ्याकडे. अरे भाटकावच्या, तुला लाज वाटते काय केलं हे? हा मी म्हणलं प्रियंकाच आहे आणि तो तर असलं सोंग केलं या, काय केलं असं?
मग तू जाऊन देत होते प्रियंकाला व्यवसाय तिकडं.
अरे बायकोचा बैल भाड्या झालाय तू, आणि बायकोचं सॉंग घेऊन बायकोला लावलं वय तिकडं, तू बसलाय बायकोचं रूप घेऊन.
काय पण मग मग सणासुदीचं समजा बाया व्यवसाय जात्या तर माझी बायको घरात मला कसं वाटन?
कसं वाटत म्हणजे मग बायकोचं रूप घेऊन येतं तू झोपला आणि तिला लावलंय कुठं?
रडत होती ती.
रडत होती, बरंच झालं बायकोचा बैल भाड्या.
काय पण म्हण मग जाऊन द्यायचं काय अडवलं तू?
हा का जाऊन द्यायचं का? तुला सांगते कारण पुन्हा काय झालंय ते.
काय आता सांग की.
हा
मग हे केलं मग काय झालं? बायकोच्या सुखासाठी केलं की.
आणि आईसाठी गाव काय केलं का? होय र, बायकांसाठी लुगडी नेचान, गंगवान घालचान, लाली लावचान, टिकली लावचान, बांगड्या घालचान, बायकांसाठी काय बी करचान, आईसाठी काय केलं का कवा? हा बघते त्या पांडूने बी काय केले, आता त्या पांड्याकडे बी जाते. हा काय बी करते ती.
जायला किती वेळ झालं साडी घालून बसतो या, जाम उकडायला लागलं बाबा. कशा ह्या बाया दिवसभर साड्या घालून दम काढतात काय माहिती, आपल्याला तासभर दम काढणं होय नाही.
पूजा,
हो, हाय आले काय हायच्या गावात, हाय अरे माझं गावात, हाय हायच्या गावात कुठे गेलं?
पूजा, पूजा, अगं तुझ्या बापाने उलटी इनी घातली होती का अशी? का आईने घातली होती उलटी इनी?
आत्या
काय इनी का काय घातलं हे?
आत्या मला नको, माझा उपवास आहे आत्या, माझी येणे उपवासा दिवशी पुन्हाची इथे आत्या उलटी सुलटी होती आत्या.
अगं उपासाचं नेण्याचं काय संबंध या?
आत्या आम्ही लय कडक उपवास पाळा.
बघ बघ.
आत्या आत्या नको आत्या आत्या.
अरे बाटकावच्या काय केलं ही? हा असली केस घालतोय, गंगवान घालतोय, तरी म्हणलंच सोमाने तिकडं असं सोंग आणलं, तो बी आता आणलं काय की असं.
मग काय करू आहे सांग बरं तूच.
बायकोचा बैलबाड्या होतो का? हा साडीच घालतोय, गळ्यात म्हणे मग सूत्र घालतोय, कुठं गंगवनच घालतोय.
कशाच बायको बैल
हा
तुझ्यामुळे करायची बारी आली माझ्यावर. हे काय माझ्या बायकोला घरात नसतं कोंडून ठेवलं आणि ते आज सक्रातीचा सण आहे, जाऊन द्यायचं असतं व्यवसायाला.
मी काय केलं?
किती रडत होती बरं ते बिचारी, म्हणून तिच्या पाय केलं मी हे.
अरे आईसाठी कवा काय करता का? बायकोसाठी काय बी करता या?
काय करू तुझ्यासाठी
लाव मला आता पंढरपूरला. हा एक एक दिंडी पत्ता घे आणि मला पंढरपूरला लाव, जाते जय हरी विठ्ठल करीत.
काहीतरी तुझं पंढरपूरला पंढरपूर. अगं नको आहे, कशाला पंढरपूरला जाते?
आता तुमची मला तोंडच बघायची ना, त्या सोमाचं बघायचं ना, तुझं बघायचं, मी चालली निघून.
अगं आहे आहे
तर राहायचंच ना आता. आता ना मी पिशवी भरते आणि निघूनच जाते. ह्यांचा ह्यांचा लयच वैताग आलाय मला, नकोच राहायलाच नको मला, राहायचंच नाही, जायचं.
आहे ए आहे.
मी चालले आता, मी चालले आता.
अ कुठं चालले तू?
हा हा
अरे काय तू पण का नाही लई येड्यावानी करते.
नाही मला राहायचंच नाही, मी जाणार आहे आता.
एवढं कुठं तू मनावर घेते आहे तू?
मा हा ऐका तुमच्या बायकांचं, बायकांसारखंच वागा आता तुम्ही.
अगं काय
तू बी आया बायको सारखं वागा, तू बायको सारखं.
पण झालं काय ती तरी सांग की तू.
काय बायकोनी काय कशामुळे तू जाऊन द्यायना त्यांना साखर, हे आम्हाला कारण कळलं पाहिजे.
अरे तुमच्या सुखासाठी तुमच्या बायकांना मी घरात कोंडून ठेवलं होतं.
हा
हा हा म्हणजे घरात भांडणं लागू नये म्हणून मी तुम्हाला दोघांना बी सांगितलं नाही.
सुखासाठी म्हणजे नक्की?
काय
सांगितलं तर भांडणं लागते आपल्या घरात, म्हणून मी सांगितलं नाही.
अगं पण आमच्या बायकांनी केलं तरी काय?
केलं काय?
अरे व्यवसायाच्या नावाखाली कुणाला तर भेटाय गेले होत्या.
होय
हा
तुला कोण म्हणलं?
हे अशी माझी बायको नाहीच, लग्न झाल्यापासून ओळखतोय मी.
मला अरे म्या माझ्या कानाने ऐकलं या,
काय नाही कुणी सांगितलं तुला?
मला शंभून सांगितलं.
शंभूने.
हा
शंभू
काय तू ए शंभू बोलव ना, बोलव त्याला.
हा हा.
ए
ए सांगेल ना बाबा, काय हे काय
काय झालं रे?
काय सांगितलं तू आईला?
सांगितलं सांग.
मामी दोन्ही माम्या तिथं गाडीपाशी फोनवर बोलत होत्या आणि म्हणत म्हणत होत्या आपण भेटू, लय वर्षातनं भेटतोय, मंदिरा माग भेटू असं म्हणत होत्या.
कोणा सांग
कोणी
तू ऐकलं का?
बघा ऐका, बघा ऐका कानाने
हा
ह्याच्या आईला सका येऊ
तुमच्या तुमच्या
त्या पण बोलल्या
द्या
बायकांचं बा कारस्थान.
होत्या होय.
हा त्याच्यामुळे तुम्हाला सांगत होते,
आपण तर का त्यांना तिकडं लावून त्यांच्या जागा जागा घेतली की म्हणजे ही भेटाय कोणाला तरी गेल्या. सका थांबा तरी.
त्याच्या
येऊ दे चल.
हो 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 आल्या हो नाव घेतलं.
आल्या का?
ए इकडे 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 तू दांडकान तुझा इकडे कोणाला भेटाय गेली ते थांबा इकडे आली का?
दांडकान
बरं झालं. हे
थांबा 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 थांबा, काय झालं काय
काय गुन्हा केला यांनी? ए काय केलं सांग ना शंभू,
भेटाय गेलत्या, भेटाय कुणाला तरी
सांगा सांगा.
कोणाला भेटाय गेलते?
का?
काय काय थांबा थांबा थांबा, काय हाणायची गरज काय?
कुणाला भेटायला गेलती का? हा मग
थांबा थांबा तुम्ही थांबा.
काय म्हणतो तू?
फोनवर बोलत होता, सकाळी त्यांचं बोलणं झालंय, भेटाय जाऊ मंदिरामागं भेटू, वर्षातनं भेटतोय.
ह्यो काय खोटं सांगणार ना, ह्यो खरंच सांगणार.
थांब थांब थांब, तो आवाज ऐकला पूर्ण कोण बोलत होता?
मी ह्या दोघे दोन्ही मामीचा आवाज ऐकला या, आम्ही चाललोय भेटाय म्हणून.
पण पुढचा आवाज ऐकला का तू?
नाही नाही, ती काय माहित नाही मला.
कोणाचा होता? बाईचा होता, गड्याचा आवाज होता, ही दोघी बोलत होती.
हा हा हा,
ती नाही माहित मला.
ए
अरे
अर्धवट कशाला ऐकत असतो
अर्धा नीट कशा सांगत असं, संपूर्ण सांगत जा की मग.
येडे कर तू. आता बायकाला ठोकला असतं का नाही आम्ही? हा
काय तुम्ही याच ऐकता काय?
मग ह्या भेटायला कुणाला तुला गेल
ह्या मला भेटायला आलत्या, आम्ही फार जुन्या मैत्रिणी इथं.
तुम्हाला काय असं तसं वाटलं का? आम्ही बघितलं का, आम्ही आमच्या मैत्रिणीला भेटायला गेलतो, प्लॅनिंग करून ते पण आणखी.
म्हणलं सणासुदीचा टाइम आहे, संक्रांतीला म्हणलं या मंदिरावर भेटू आपण.
नाही? ह्यो म्हणला मंदिराच्या माग भेटा गेल्यात म्हणून ते.
म- मंदिराच्या मागं कशाला म्हणल्या मग?
काय मंदिराच्या मागं तवा?
मला वाटलंच होतं आत्यांचं कोणतर कान फुगवतात म्हणून, भरवतात म्हणून.
काय हो का, माझं तर डोकंच बंद पडलं हो, असलं होतंय ना
अरे ते सगळं झालं, पण आपला इस्कूट झाला की साड्या आणि बिड्या घालायची वेळ आले.
घराचं पटांगण होईन की. अगं आहे तू पण कानाने ऐकल्याशिवाय डोळ्याने बघितल्याशिवाय कशाला लगेच तू पण गैरसमज करून टाक. घर सोडायला चालली, आमचं पटांगण केलं.
आणि तू ह्याच ऐकलं होय.
चुकलं बाबा माझं, मला शंभून सांगितलं म्हणून मग त्याच्या विश्वास ठेवला. पूर्ण चुकलं. तुमच्या बायका लय चांगल्या त्या, माझ्या सुना लय भारी त्या.
कधी आता पंढरपूर गाठल्यावर माफी मागणार होते का?
हा, माझं चुकलं पूर्ण, माफ करा मला.
बरं झालं तू तर लवकर आली आणि सांगितलं, गैरसमज काढला.
हा, जाऊ दे, कसं का होणार, कशाच्या निमित्ताने होणार, पण पूर गेले की व्यवसायाला तुम्ही साड्या घातल्या तुमच्या ह्याने, पूर गेले की व्यवसाय देवळात वसून तर आले की.
हा आता बायकोसाठी पण आम्ही काय करेन, तुझ्यासाठी पण करेन. अरे तुमच्या सुखासाठी आम्ही साड्या घालतो, ही करतोय, घरात काय वाद नको म्हणून.
बघितलं का ते आमच्या नवऱ्यांचं किती आमच्या प्रेम आहे.
मग सोन्यासारखा नवरा आहे.
आमच्या प्रेमासाठी काय पण करतात.
तशी माझी पोरं लय शहाणी, लय गुणाची आहे ती माझी पोरं. हा, मग काय तर
आता दिसलो वय पाक आमचं हे केलं की तू.
अरे आमचा अर्धा नटे नारेश्वर केला की बायकांसाठी अजून काय काय करायचं?
चुकलं माझं बाबा, आता आता चुकलं. हा, चुकलं माझ्याकडून, झालं आता.
अगं नको आगाय हात नको जोडू, चुका माणसांकडनंच होत असत्यात.
हा, आणि मला वाटलं ह्यांनी सांगितलं म्हणून मी म्हणली ना, तुम्ही कशाला म्हणते सुना माझ्या लय चांगल्या तशा होत्या.
बरं जाऊ द्या, कुठल्या तरी निमित्ताने मकर संक्रांतीला ही गेल्या, देवाचं दर्शन घेतलं, झाले ना मकर संक्रांत.
हा हा, झाली की झाले पूर्ण.
शंभो
हा
हा
हे परत तुला सांगतो, तू पण चांगल्यासाठीच केलं की आपल्या बायकांवर काय असं होऊ नाही चुकून.
जा.
चुकीचं घडू नये. आणि तुम्हाला पण कळलं का आमचं तुमच्यावर किती प्रेम आहे, तुमच्यासाठी आम्ही काय काय केलं. हा
साड्या घातल्या, आईचं बोलणं खाल्लं, पण होत असत गैरसमज. आता ह्यानी पण काय मामीचं होणार म्हणून आपलं सांगितलं.
ठीक आहे, असू द्या, आता जाऊ द्या. सगळ्या गोष्टी जी होत्या ती चांगल्यासाठीच होत्यात. त्याच्यामुळं माझं सगळ्यांना सांगणं आहे की कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर असतं. त्याच्यामुळं मित्रांनो तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये डोळ्यानं बघितल्याशिवाय आणि कानानं ऐकल्याशिवाय दुसऱ्यांवर विश्वास ठेवू नका.
आता घ्या तिळगुळून बोला गोड, झालं गेलं जावं विसरून आता
घ्या घ्या चला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बरं जाऊ.
घ्या. उग गैरसमज काढाय आता मनातलं कळलं का तुला?
हा, आता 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 लय चांगलं राहणार आम्ही दोघी जण.
धरा धरा.
जरा पूर्ण तुम्हाला हो.
धरा, बरं झालं मैत्रीचं
ए पाया पड नवऱ्याच्या.
पड पड पड.
देवावर आली ना तू पड. पहिलं आईच्या पड बाबा, माझ्या नको तीच वैतागली होती.
<laughs> दमाने दमाने.
माझ्या चांगले आहे ते म्हणून माझा गैरसमज झाला.
अहो, मला वाटलं बायकोच आहे माझी.
नाही, माझा गैरसमज झाला म्हणून मी तुम्हाला बोलली, चुकलं माझं.
असू द्या, असू द्या.
घ्या झोपून पाहिजे.
पण कळलं ना आता हे मैत्रिणी.
अगाय काय इथं जम्पर लय तयार झालाय, काढू का इथं?
जाऊ दे आता. अरे
हो, इथं असतोय.
घरात काढतो घरात.
चला चला मित्रांनो, तुम्हाला मकर संक्रांतीच्या ऍडव्हान्स मध्ये हार्दिक शुभेच्छा वाघमारे फॅमिलीकडून.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा, लाईक.
आणि पुढे येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण असे छान छान व्हिडिओ तुम्हाला सांगतो वाघमारे फॅमिली तुमच्यासाठी येणार घेऊन मकर संक्रांतीच्या.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.